नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही भागात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. आज सव्वीस जून राज्यात अनेक जिल्ह्यात ज्या ठिकाणी पाऊस बंद पडलेला आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. तर आज कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. छोटीशी माहिती आहे आणि संपूर्ण व्हिडिओ महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, शिरपूर, साक्री या भागात जोरदार स्वरूपाचा मुसळधार पाऊस पडणार आहे. तर मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, सिल्लोड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर चिखली, जालना, लोणार या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी हलका पाऊस राहू शकतो. त्यानंतर पैठण, अहमदनगर, बीड, माजलगाव, केज, जामखेड या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर परभणी, नांदेड, वाघोला, परळी या भागात सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नाशिकमध्ये आपल्याला काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. इगतपुरी, वाडा, पालघर, कल्याण डोंबिवली या भागात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर शेतकरी मित्रांनो, जुन्नर, खेड, पुणे, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सातारा, वडूज, कराड, विटा या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहील. तर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला असेल. सर्वत्र बाकी आपल्याला ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर पेठ, बार्शी, लातूर या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी हलका पाऊस राहील. तर उदगीरमध्ये अनेक ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, खामगावच्या काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. कारंजा, वाशिम या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहील. यवतमाळ, वर्धा, नागपूर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. भंडारा, उमरेड, गोंदिया या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. रात्री मात्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला असेल, ते आपण पुढे बघणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, रात्रीच्या वेळेस लातूर, उदगीर, परळी या भागात आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर वाशिम, खामगाव, अकोला, अकोट, अमरावती, कारंजा या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात आपल्याला रात्री बघायला मिळेल. अचलपूर या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस पडू शकतो.
त्यानंतर आर्वी वरुड या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नागपूर, घोटी, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा रात्रीच्या वेळेस आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. आर्वी, वर्धा या ठिकाणी सुद्धा पावसाचा जोर रात्री वाढण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, हे होता सत्तावीस जून रोजीचा संपूर्ण हवामान अंदाज. तुमचा तालुका किंवा जिल्हा राहिला असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या पावसाविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले Subscribe बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. तुम्ही जर एक शेतकरी असाल तर चॅनल नक्की Subscribe करा. धन्यवाद.